या मतदारसंघाचं जर चित्र पाहिलं तर सावंतवाडी शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाने भाजपला दूर ठेवलं आहे. वीस मतदार वीस बूथपैकी पंधरा बूथवर भारतीय जनता पार्टी प्लस आहे आणि पाच बूथवर भारतीय जनता पार्टी मायनस आहे. पण जो मायनसचा जो रेशो आहे तो शेकडोच आहे. याचा अर्थ असा होतो की अल्पसंख्याक समाज सावंतवाडी शहरात आमच्याबरोबर राहिलेला नाही. मी तुम्हाला त्याची प्रत दाखवू शकतो किंवा तुमच्याकडे ती प्रत आता पोहोचलीच असेल. सहा सातशे सहा सातशेचा मताचा फरक. त्याचप्रमाणे इतर संविधानाचा जो मुद्दा होता, जो विरोधकांनी उचलला होता, त्याचा फायदा सुद्धा या शहरात शिवसेनेला होताना, उद्धव सेनेला होताना दिसतो. पण यापुढे निश्चित अल्पसंख्याकांची मतं भाजपला सोडून जाऊ नये, तर त्यांचे जे काही जे काही गैरसमज असतील ते दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. आणि ही केसरकरांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा एक आता भविष्यात चॅलेंज आहे की आम्ही दोघं एकत्र असून एवढी मते कमी पडणं, दोनशेचं लीड हे काही मोठी गोष्ट नाही. आम्हाला दोन ते तीन हजाराच्या लीडची अपेक्षा होती. ते नेमकं काय झालं याच्यावर शंभर टक्के दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन मंथन करतील. आणि मी म्हटल्याप्रमाणे अल्पसंख्याकांचे जे पाच बूथ होते त्या ठिकाणी अल्पसंख्याक मोठ्या प्रमाणात होते, त्या ठिकाणी आम्हाला दहा बारा टक्के दहा बारा टक्के एकशे वीस आणि सातशे नऊ असा भरपूर फरक आहे, किंवा चारशे त्रेचाळीस आणि एकशे बारा अशा प्रकारचे शेकडोच फरक दिसला. तर नेमकी काय भाजपची भूमिका अल्पसंख्याकांना आवडली नाही याचा निश्चितपणे विचार केला जाईल आणि तशा पद्धतीने आम्ही वरिष्ठांशी बोलणी करू.
उल्लेख केला, ते आपतसुखी या सावंतवाडीत आहे का, म्हणूनच लीड कमी पडलं
सावंतवाडीत एकतीस हजारचं लीड मिळालं, कमी कसं पडलं?
का? शहराबद्दल मी बोलतोय.
शहरामध्ये तुम्हाला सब कारण दिलं, अल्पसंख्याकांनी आम्हाला बाजूला ठेवलं. हे सगळे पाच जे त्यांचे बूथ होते त्या पाच बूथवर आम्ही शेकडोनी मागे आहोत, त्याचा फटका बसला.
आगामी
साहेब, आगामी विधानसभा निवडणुकीत.